Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मंद्रूपचे तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या हस्ते दक्षिण सोलापूर तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार. दक्षिण सोलापूर पत्रकार संघ व मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सत्कार मंद्रूपचे तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, अखिल भारतीय किसान सभेचे तालुका अध्यक्ष डॉक्टर शिवानंद जळके, तलाठी निंगप्पा कोळी, अपर तहसील कार्यालयाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. अपर तहसील कार्यालयातर्फे दक्षिण सोलापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेंदगुदले, उपाध्यक्ष मधुकर राठोड, मराठी संघाचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, दक्षिण सोलापूर पत्रकार संघाचे सचिव आमसिद्ध वनकोरे, कार्याध्यक्ष राजकुमार वारे, अमोगसिद्ध मंजू, समीर शेख, आनंद बिराजदार, अल्ताफ शेख, प्रमोद जळकोटे, शिवराज मुगळे यांच्यासह सर्व पत्रकारांचा सत्कार राजशेखर लिंबारे यांच्या हस्ते करण्यात आला.
जर जगात असेल तर तुम्ही हक्काने येऊन डायरेक्ट म्हणायचं, साहेब हे असं असं परिस्थिती आहे आणि तुम्ही हे काम केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला त्या दिवशी जर कायदेशीर असलेलं जर माझ्या बुद्धीला पटत असेल तर त्या दिवशी तो कागद तुमच्या हातात देऊन तुम्हाला खुशीत देऊन मी या ऑफिसमधून पाठवेन, असला मी व्यक्ती आहे. एवढंच या प्रसंगी सांग. या म्हणजे हे पटेलचं उदाहरण द्यायचं कारण काय म्हणजे अनेक लोक म्हणले की बाबा पटेलला काढा किंवा त्यांना काढा, ह्यांना काढा, ते करा, हे करा. जोपर्यंत मला वाईट अनुभव येत नाही तोपर्यंत मी वाईट म्हणणार नाही त्या ठिकाणी कोण पण. आता आमचे जळकी सावकार परवा म्हणले ठीक आहे, मी म्हणलं जळकी पण मला देखील अनंत लोकांनी डोकं खराब केले. जळकी सावकार म्हणले ना बरोबर आहे त्यांचं, आमचं देखील सत्कारचं उद्रेक झालाय, तुमचे हात जोडतो, तुम्ही सत्कार बंद करा म्हणून. मला देखील हातात हार आणि फेटा घेऊन आला की माझी छाती धस करून नाही, खरंच वस्तुस्थिती म्हणजे कसं अफाट म्हणजे काय आहे, एवढं लोकांचं प्रेम आहे. पण आता ते झळकी सावकारी बोलायचं बरोबर आहे आणि मी सत्कार स्वीकारायचे बरोबर आहे, पण ते अति झालं. झळकी सावकारने उलट चांगलं कामकाज केलेलं आहे, तरी बोलून थोडं ब्रेक लागला त्याला. नाही खरोखर म्हणजे कसं आहे, ह्या गोष्टी आम्हाला देखील काय गोष्टी कंट्रोलिंग पाहिजे आणि ते मी भरून काढले. जरी समजा ऑफिशियली वेळेस सत्कार म्हणला तरी मी सुट्टीमध्ये भरून काढले आणि त्याच्याबद्दल काय मेंढगुदले सावकारांना पण बोललो, त्यांनी पण म्हणले साहेब असं असं नाही. मी म्हणलं काय अजिबात नाही, तुम्ही सगळे माझे आहे, मी तुमचाच आहे आणि अशा गोष्टी चालणारच म्हणलं. आणि यापुढे देखील आम्ही असं काय असेल तर सावकार तुम्ही देखील आमच्या काय गोष्टी काय चुकत असेल किंवा आमच्या स्टाफमध्ये कोण काय कोणाला उद्धट जर बोलत असेल तर आवर्जून तुम्ही सांगा, मी कुटुंब प्रमुख आहे याचा, या ऑफिसचा मी कुटुंब प्रमुख आहे. आमचे तलाठी, मंडलाधिकारी, कोतवाल, ऑफिस स्टाफ पासून सगळे कोणाचंही काय मी आमच्या तलाट्यांचं मिटिंग घेतलेलं आहे, मंडलाधिकाऱ्याचं मिटिंग घेतलेलं आहे, पोलीस पाटलाचं मिटिंग घेतलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.